नमस्कार, मी गीता, kitchenqueengita माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. रोज सकाळी 7 वाजता नवीन पदार्थांची रेसिपी पाहण्यासाठी kitchenqueengita या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजच्या या चमचमीत रेसिपीला आपण सुरुवात करूया. आजची आपली रेसिपी आहे veg manchurian आणि ती बनवण्यासाठी जे साहित्य लागणार आहे इथे मी घेतलं आहे पाव किलो कोबी. हा मी असा बारीक किसून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बारीक चिरूनही घेऊ शकता. रेड चिली सॉस 1 चमचा, 1 चमचाभर कॉर्नफ्लोअर घेतला आहे ज्याची आपल्याला स्लरी बनवून घ्यायची आहे. एका मोठ्या चमच्याने 1 चमचा सोया सॉस, 1 चमचा टोमॅटो केचप, अर्धी वाटी कॉर्नफ्लोअर आणि अर्धी वाटी मैदा. इथे मी कांद्याच्या पातीचा असा पांढरा भाग कापून घेतलेला आहे. इथे ढोबळी मिरची एक अशी उभी चिरून घेतलेली आहे, हिरव्या मिरचीचे तुकडे आणि आलं आणि लसूण असं बारीक चिरून घेतलेलं आहे. आणि इथे मी आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे. आता आपण इथे कोबीमध्ये आलं लसणाची पेस्ट घालून घेऊया आणि मैदा आणि कॉर्नफ्लोअर यामध्ये घालून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही. 1 चमचा लाल तिखट घालायचा आहे. लाल तिखट ऑप्शनल आहे. आणि चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता मी एका मोठ्या बाउलमध्ये हे सर्व मिश्रण मिक्स करून घेत आहे. तुम्ही बघू शकता मीठ घातल्यामुळे कोबीला पाणी सुटलं आणि त्यामध्येच हे पीठ व्यवस्थित भिजलेलं आहे. इथे मी कढईमध्ये पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल आपलं छान गरम झालंय. इथे असे मी गोळे बनवून घेतलेले आहेत, ते आपल्याला यामध्ये तळून घ्यायचे आहेत. तुम्ही डायरेक्ट पण तळू शकता, गोळे न बनवता. जसे आपण भजे बनवतो त्याप्रमाणे पण आपण हे मंचुरियन बनवून घेऊ शकतो. यांना सावकाश हाताने व्यवस्थित परतून घेऊन खरपूस सोनेरी रंग येईपर्यंत तळायचा आहे. मी यामध्ये रंगाचा वापर केलेला नाही.
तुम्ही बघू शकता आपले vegballs किती सुंदर दिसत आहेत, एकदम गोल्डन ब्राऊन. ते आता आपण काढून घेऊया. vegballs तळण्यासाठी 5 ते 7 मिनिटाचा वेळ लागतो. सुंदर दिसत आहेत, काढून घेऊया. आणि इथे पॅनमध्ये चमचाभर तेल गरम करून सर्वात अगोदर आपल्याला आलं आणि लसूण जो आपण कट केला होता तो पण घालून घ्यायचा आहे. आता यामध्ये हिरव्या मिरचीचे तुकडे आणि ढोबळी मिरचीचे तुकडे घालून व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. हिरवी मिरची ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता किंवा स्किपही करू शकता. चांगलं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण कांद्याच्या पातीचा पांढरा भाग घालून घेऊया. ते पण चांगलं असं परतून घ्यायचं आहे. आता इथे कॉर्नफ्लोअरमध्ये अर्धी वाटी पाणी घालून याची आपल्याला स्लरी बनवून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण सर्वात अगोदर सॉस घालून घ्यायचा आहे. टोमॅटो केचप 1 चमचा, यामध्येच आपण रेड चिली सॉस पण घालून घेऊया 1 चमचा आणि सोया सॉस घालायचा आहे. हा डार्क सोया सॉस आहे, तो पण 1 चमचा घालायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे सर्व परतून घ्यायचं आहे. गॅस हाय हीटवर ठेवायचा आहे. आता यामध्ये आपण थोडंसं लाल तिखट घालून घेऊया. लाल तिखट घालणं टोटली ऑप्शनल आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ बेतानेच घालायचं आहे, सॉसमध्ये पण मीठ असतं. चांगलं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण कॉर्नफ्लोअरची स्लरी घालून घेऊया. व्यवस्थित ढवळून सॉस आपल्याला चांगलं परतून घ्यायचा आहे. इथे आपला सॉस तयार आहे. त्यामध्ये आपण बॉल्स घालून घेऊया.
आणि सॉसमध्ये हे व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत, जेणेकरून सॉस पूर्ण व्हेज बॉल्सवर कोट झाला पाहिजे. आता यावर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. तुम्ही कांद्याची पात पण इथे वापरू शकता. मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकता हे किती छान दिसत आहेत. सर्व करून घेऊया. तयार आहेत आपले veg manchurian balls.